कौरवाईना पांडवाईले कौरवाईने पांडवाईले दंड दिलता की बारा वर्ष वनवास आणि तेराव्या वर्षी अज्ञातवास असं करा. जर पाच पांडवांपैकी एक जरी पांडव दिसला ना तर आम्ही तुम्हाला डबल बारा वर्ष वनवास आणि तेराव्या वर्षी अज्ञातवास करायचं म्हणून. मग बारा वर्ष वनवास, तेराव्या वर्षी अज्ञातवास झाला. मग त्यांच्या कानावर अशी खबर आली की ते तुम्हाला तुमचं राज्य देत नाही. मग त्याला वाटलं की आता आपल्याला युद्ध करूनच जिंका लागेल. मग ते उपप्लव्य नावाच्या नगरीत जमा झाले. मग जमा झाल्यावर ते कुरुक्षेत्र नावाच्या गावात गेले. मग कुरुक्षेत्र नावाच्या गावात गेले आणि मग गेले आणि मग तिथं पहिलेच कौरव तिथं येल होते. मग युधिष्ठिर असं कृष्णाला म्हणत होता की की माया असं कानावर आलं की भीष्माचार्यानं सभा घेतली, आपल्याला कसं मारायचं होतं. मग भीष्माचार्य आणि कृपाचार्य म्हणत की मी फक्त तीस दिवसात मारेन. मग द्रोणाचार्य म्हणत की मी फक्त पंधरा दिवसात मारेन. अश्वत्थामा म्हणे की मी अश्वत्थामा म्हणे की मी फक्त दहा दिवसात मारेन. कर्ण म्हणे की मी एकटा फक्त सहा दिवसात मारेन. असं सांगितलं असं सांगितलं युधिष्ठिरानं भगवान श्रीकृष्णाले. मग मंदिरातच या गोष्टीत अर्जुनाने तोंड घातलं. अर्जुन म्हणे की दादा काय भेट काय आपल्याकडून इतके मोठे कृष्ण आहेत, भीम दादा आहेत, इतके आहेत आणि तू भिऊ राहिला. मग भिऊ राहिला म्हटलं. मग तुला वाटतच असेल ना की हे लय मोठे आले तर मी मी असं कौरव आले ना वाटतेस तर मी असं सिद्ध करतो की मी त्याले फक्त एका दिवसात मारेन. मग तिकून बर्बरीक गोष्टी ऐकत होता. मग बर्बरीक म्हणे की आब्बा काय बोलणं सुरू आहे, मी फक्त अठ्ठेचाळीस मिनिटात मारीन. अठ्ठेचाळीस मिनिट म्हणजे एक मुहूर्त, एका मुहूर्तातच मारीन असं म्हटलं. मग पांडव म्हणायला लागले, हे कस काय, हे कस काय, हे कस काय? मग हे कस काय अठ्ठेचाळीस मिनिटात मारू शकते हा? मग कृष्णा म्हणे की मारू शकते हा, एक दिवस एका दिवशी की नाही हा पाताळात गेलता आणि पाताळात की नाही याच्या संग युद्ध करण्यासाठी नऊ कोटी राक्षस याच्या अंगावर आलते, तर यानं फक्त एका क्षणातच मारून टाकले.
करायला.
नऊ कोटी म्हणजे नऊ वर सात शून्य म्हणजे नऊ कोटी. मग भगवान श्री कृष्णांना म्हटलं की एक दिवस हा पाताळात गेलता आणि याच्या अंगावर की नाही नऊ कोटी राक्षस आलते याच्या संग युद्ध करायला, यानं फक्त एका क्षणातच सगळे मारून टाकले. मग कृष्णाच म्हणायला लागला की ते तर राक्षस होते, हे द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, हे यायला कस काय मारशील, हे तर देवासंग युद्ध करणारे आहेत असं म्हटलं. मग लगेच बर्बरीक म्हणायला लागला की विश्वास नाही ना मायावर, तर पा बाण सोड, असा बाण घेतला आणि असा कटकन सोडला, त्याच्यातून लाल लाल धूर निघलं आणि ते हृदयात घुसलं त्याच्या. आणि मग हृदयात घुसल्यावर ते बेहोश झाले, फक्त आठ जण होते झाले ते बेहोश. ते पाच पांडव, पाच पांडवाचे नाव धर्मराज युधिष्ठिर पहिल्याचं नाव, दुसऱ्याचं नाव भीम दादा, तिसऱ्याचं नाव अर्जुन, चौथ्याचं नाव नकुल मामा आणि पाचव्याचं नाव सहदेव काका. अजून तीन जणांचे नाव, एक भगवान श्रीकृष्ण, एक द्रोणाचार्य आणि एक कृपाचार्य. हे नाही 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 कृपाचार्य अश्वत्थामा.
बर्बरीक माहितीये का कोण होता तर? बर्बरीक माहितीये का कोण होता तर? हा की नाही पहिल्या काळात की नाही बर नाही बर्बरीक कोण होता सांगू काय? भीमदादा. भीमदाची बायको हेडिंबा. हेडिंबा भीमदाचा पोरगा घटोत्कच आणि भीमदादाच्या बायकोचं नाव मोरवी. नाही, भीम घटोत्कचाच्या बायकोचं नाव मोरवी आणि मोरवी घटोत्कचाच्या पोराचं नाव बर्बरीक. असा याचा परिचय. मग मग लगेच भगवान श्रीकृष्णाने चक्र काढलं, गोल गोल घुमवलं आणि लगेच त्याचं मुंडकं कापून टाकलं. आणि हेडिंबा, भीमदादा, मोरवी, घटोत्कच म्हणायला लागले की असं काऊन केलं, आमचा एक पोरगा होता, असं काऊन केलं. मग तितक्यात लगेच देवी आली. देवीनं म्हणायला लागली की याचं भाग्यच असं होतं. तुम्हाला माहित नसेल ना तर याचा मागच्या काळातलं सांगतो. मग याचा पहिल्या जन्मात याचं नाव होतं व सूर्यवळीच्या नावाचा हा पहिल्या जन्मात यक्ष होता. आणि पृथ्वीवर की नाही लय मोठे राक्षस झालते. मग राक्षस आईले मारायचं भरण्यासाठी ते देवाई जोड आली ती सांगायला की माया अंगावर लय राक्षस झाले, यायले मारून टाका असं म्हणायला वतन होतं पृथ्वीले. मग तिकून सूर्यवळीच्या नावाचा यक्ष म्हणे की यायच्या जवळ काऊन नाही आली करानं सांगण्यासाठी, मला सांगलं असतं ना तर एकट्यानं सगळेले मारून टाकलं असतं. मग ब्रह्मदेवाले राग आला. मग ब्रह्मदेवानं श्राप दिला, म्हटलं की भगवान श्रीकृष्ण हे येतील ना त्या राक्षसाईले मारायले, तेव्हा युद्धाच्या सुरुवातीले सुदर्शन चक्र काढतील भगवान श्रीकृष्ण आणि तुले मारून टाकतील, असं याचा जन्म होता. मग लगे त्यानं म्हटलं, मग कृष्णाने त्या देवीले म्हटलं की तू की नाही याच्या मुंडक्यावर अमृत टाक, अमृत टाकल्यावर याचं मुंडकं जिवंत होईल. मग देवीनं ऐकलं आणि बर्बरीकच्या डोक्यावर अमृत टाकलं आणि बर्बरीकचं डोकं जिवंत झालं. मग भगवान श्रीकृष्ण म्हणत की सांग तुझी काय इच्छा आहे. मग बर्बरीक म्हणे की य- माझी एकच इच्छा आहे, हे सगळं युद्ध पायाचं आहे.
मी नाही.
मी अं, हे युद्ध आता करू तर काही शकत नाही, फक्त एक इच्छा आहे, हे पूर्ण करा, मला हे युद्ध पायाचं आहे पूर्ण. असं वदर ठेवा अ, पहाडाच्या वदर की मला हे युद्ध दिसलं पाहिजे. अ, मग ठेवलं आणि खाली आले आणि युद्ध सुरू झालं. युद्ध संपलं आणि म्हणायला लागले की मीनं मारलं, मीनं मारलं. भीमदा म्हणजे की दुःशासनाचं मुंडकं कापून अ, दुःशासनाचं मुंडकं कापून रगत अ, मीनच पेलत ना अन रगत मीनच आनंद होता ना. अ, द्रौपदीच्या डोक्याला लावायला रगत मीनच तर आणलं होतं म्हणून मीना. मग भगवान श्रीकृष्ण म्हणायला लागले की अ, बर्बरीक बर्बरीक ना अ, सगळं युद्ध पाहायला आहे ना, तर बर्बरीक जो चला, बर्बरीक सांगेन सगळं. मग अ, भगवान श्रीकृष्ण ते युद्धातले ते जिंकले होते ते बर्बरीक जोड गेले. मग बर्बरीकले म्हणायला लागले की भीमदा म्हणायला लागले की बर्बरीक खरं सांगा मी तुझ्या बाय, असे म्हणायला लागले. मग
धंदे सुरू केले.
मग भीमदा म्हणे की पाय बा आता सांग ना, अं, मायत्यानंच जिंकले की नाही हे युद्ध. पाय भगवान श्रीकृष्णानं म्हटलं होतं की तू या डोळे याच कोण जिंकलं, कोणाच्यानं जिंकलं तर. मग लगेच बर्बरीक हसायला लागला आणि बर्बरीकनं म्हटलं की तुम्ही होते, तुम्ही क- होते, मला फक्त भगवान श्रीकृष्ण दिसल ते बा युद्ध खेळत तुम्ही होती काय? मला वाटलं की मी माझ्या मुंडकं तुटलं आणि तुम्ही चालले आले घरी, भगवान श्रीकृष्ण कसं युद्ध खेळतात हे पायाले. मग लगेच मग त्यानं म्हटलं की भगवान श्रीकृष्ण त्यानं तुम्ही जिंकले आणि भगवान श्रीकृष्ण त्यानं तुम्ही जिंकले.
त्याचा.
याचा अर्थ सांगू काय? कर्ता कारयिता सह भगवान श्रीकृष्णांना तुम त्यानं तुम्ही युद्ध जिंकले, तुम्ही फक्त निमित्त होते. म्हणजे देवच करताय आणि देवच कारयिता पण आहे. कर्ता कारयिता सह. जय श्री.